आज सकाळी ड्युटीला जाताना नवरोबा काय म्हटले की संध्याकाळी तयार राहा, आल्यानंतर हॉटेलला जाऊ. हॉटेलला कशासाठी? तर चमचमीत खाण्यासाठी. एवढा मोठा प्रश्न आहे का हा खरंच? हॉटेलमध्ये जाऊन जे खायचंय ते आपण घरीही करू शकतोच ना. चला तर मग आज आपण हॉटेल स्टाईल मस्त चमचमीत अशी शेवभाजी करूयात आणि त्यांना सरप्राईज देऊयात.
सगळ्यात अगोदर आपल्याला वाटण करायचं आहे, तर त्यासाठी एका जाड बुडाच्या पॅनमध्ये अर्धा वाटी सुक्कं खिसलेलं खोबरं अशा पद्धतीनं हलकं असं तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि सेम त्याच पॅनमध्ये आता आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेत आहोत, अशा पद्धतीनं उभे चिरून घेतलेले. कांदा थोडासा भाजला की यामध्ये आपण DISANOचं Extra virgin Olive oil वापरत आहोत. या तेलाचा अजिबात उग्र वास येत नाही, सोबतच आपल्या हृदयासाठी सुद्धा खूप हेल्दी अशा पद्धतीचं हे तेल आहे. इथं तुम्ही बघू शकता कांदा अशा पद्धतीचा भाजून झाला की यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचं टोमॅटो ते सुद्धा उभं चिरून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात आणि छान मौसूद होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे, आता आपण गॅस बंद करूयात आणि गॅस बंद केल्यानंतर जे सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं होतं ते यामध्ये टाकून हलवून घेऊयात आणि हे सगळं थंड झाल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत, तर त्यासाठी परत एकदा मी गॅसवरती एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण DISANOचं तेल टाकून घेऊयात. तुम्ही रेग्युलर तेलसुद्धा वापरू शकता. एकीकडे फोडणीची तयारी करायची आहे आणि दुसरीकडे आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचे, तर त्यासाठी इथं तुम्ही बघताय या रेसिपीमध्ये मी जी तिन्ही भांडी वापरलेली आहेत ती अगारोची आहेत आणि अगारोची भांडी अतिशय चांगल्या क्वालिटीची आणि जाड असतात. एकीकडे आपली फोडणी तयार होतीये तोपर्यंत दुसरीकडे हे पाणी गरम होईल, तर साधारण एक तांब्या भरून पाणी यामध्ये मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं छान फुललं की यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं की यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकत आहोत एक चमचा. आलं लसणाचा कच्चेपणा दूर झाला की पावडर मसाले टाकून घ्यायचेत. अर्धा चमचा हळद, दोन चमचे धना पावडर. ही धना पावडर आपण घरी तयार केलेली आहे आणि ह्याच्या ऑर्डर्ससुद्धा स्वीकारल्या जातात. अर्धा चमचा शाही गरम मसाला आणि सोबतच आपण जे सगळ्यांना देतो ते सोलापुरी काळं तिखट, तर छान चमचमीत ही भाजी छान लागते, त्यामुळे साधारण दीड चमचा काळं तिखट टाकून घेतलेले. आता हे पावडर मसालेसुद्धा या फोडणीमध्ये छान अशा पद्धतीनं परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतत असतानाच यामध्ये कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या भाजीला येतो.
आता ही फोडणी तयार झालेली आहे. तर यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला अगदी थोडंसं म्हणजे साधारण अर्धा कप पाणी टाकायचं आहे. आपण गरम पाण्याचाच वापर केलेला आहे आणि परत एकदा छान रटरट असं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही म्हणा किंवा आपला मसाला म्हणा खूप छान चमचमीत अशा पद्धतीचा दिसत आहे. छान मस्त तेलसुद्धा याला सुटलेलं आहे. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचा बेस तयार करतात शेवभाजीसाठी अगदी परफेक्ट तशाच पद्धतीचा आपला बेस इथे तयार झालेला आहे. आणि यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर या आमटीमध्ये आता आपण गरजेनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला सुद्धा छान खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण इथे भावनगरी शेव वापरत आहोत, ही शेव टाकून घेणार आहोत. आता शेव टाकताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही खाणार असताल ना त्याच वेळेस साधारण एक दहा मिनिटं अगोदर यामध्ये शेव टाकायची, नाहीतर फक्त आमटी करून ठेवली आणि जेवताना शेव टाकली तरीही चालेल. सगळ्यात शेवटी थोडीशी कसुरी मेथी एकदा छान असं हलवून घेऊयात आणि ही घ्या अगदी परफेक्ट अशा पद्धतीची आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे, तीही हॉटेल स्टाईल. सुरुवातीला तुम्हाला थोडीशी पातळसर ही वाटेल, पण जसा वेळ जाईल तशी ती दाटसर होत जाते. या व्हिडिओमध्ये वापरले गेलेले भांडे, मसाले किंवा तेल यापैकी तुम्हाला काहीही हवं असेल तर सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. चला तर मग आता ही भन्नाट अशी शेवभाजी नवरोबाला खायला देते आणि त्यांची प्रतिक्रिया पाहते.
आजची आपली ही रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मिस्टरांना खुश करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.